हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुम्ही किती वेळा ठरवलंय की बस आता मी माझं वजन कमी करणार आहे, ही लटकणारी पोटाची चरबी आता पूर्णपणे मी घालवणार आहे. आणि किती वेळा तुम्ही यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. थोडं डाएट केलं, दोन तीन दिवस झाले की आपण थांबतो, थोडा व्यायाम केला, थोडे दिवस झाले की आपण थांबतो. आणि जोपर्यंत आपल्याला कोणीतरी येऊन म्हणत नाही बापरे तुझं वजन किती वाढलेलं आहे, किंवा आपल्याला जुने कपडे जेव्हा फिट होतात, घट्ट होतात, तोपर्यंत आपल्याला काही समजतच नाही की हे वाढलेलं शरीर कमी करण्याची आता गरज आहे. आणि तुम्हाला माहितीये, वजन हे फक्त खाण्यामुळे नाही वाढत, तर ते वाढतं आपल्या विचारांमुळे देखील, आपल्या वाईट सवयींमुळे देखील. आपलं मन आपल्याला सिग्नल्स देत असतं, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो आणि त्यामुळे देखील आपलं वजन हे वाढत असतं. आणि हे वजन वाढल्यामुळे फक्त आपलं शरीरच नाही बदलत, तर आपलं मानसिक स्वास्थ्य देखील पूर्णपणे हालून टाकतं. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे प्रभावी तीन पर्याय सांगणार आहे, शास्त्रीय असे नियम सांगणार आहे आणि ते नियम तुम्ही फॉलो केले की महिन्याभरामध्येच तुम्ही बघणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हे मानसशास्त्रीय नियम इतके प्रभावी आहेत की याचा वापर करूनच मी स्वतःचं घर बसल्या तीस किलो वजन कमी केलं, ते पण दोन वेळा. हो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठलाही डाएट सांगणार नाहीये, कुठलाही एक्सरसाइज सांगणार नाहीये, पण असे प्रभावी नियम सांगणार आहे. इतके सोपे असे नियम आहेत की ते फक्त तुम्ही महिनाभर फॉलो करून बघा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो, हे वाढलेलं वजन, ही ओबेसिटी, ह्यामुळे आपण वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण देत असतो. त्यामुळे आपण आपल्या शरीराची काळजी घेणं गरजेचं असतं आणि हे नियम पाळणं गरजेचं असतं. तेच नियम ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. सो सगळ्यात आधी हे मानसशास्त्रीय नियम, हे प्रभावी नियम तुम्ही फॉलो करणार असाल, हे चॅलेंज जर तुम्ही स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि एक महिना मी हे चॅलेंज स्वीकारणार आहे, हे तीन नियम मी फॉलो करणार आहे. आणि एक महिन्यानंतर तुमच्या वजनात झालेला फरक तुम्ही मला सांगा. तुमचं वजन तुम्ही आज चेक करा आणि एक महिन्यानंतर हे तीन नियम फॉलो केल्यानंतर तुमचं वजन चेक करा आणि मग सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला ड्रास्टिक चेंज. तर मंडळी, हे नियम सुरू करण्याआधी मला तुम्हाला सांगायचं आहे की सगळ्यात पहिली अशी अट आहे की तुमचा स्वतःवर विश्वास पाहिजे, कारण हे तीन मानसशास्त्रीय नियम फक्त तुमचं वजन कमी नाही करणार, तर तुमचं शरीर आणि मन या दोघांना एकत्र आणणार आहेत आणि त्यावरती तुम्हाला नियंत्रण ठेवायला शिकवणार आहे. यामध्ये कुठलंही महागडं डाएट नाहीये, एक्सरसाइज नाहीये, कुठलीही महागडी ट्रेनिंग नाहीये, तर अगदी सोपे असे वर्षानुवर्ष चालत आलेले मानसशास्त्रीय असे तीन नियम आहेत. ते तुमचं वजन देखील कमी करतील, तुमचं शरीर देखील बदलतील, पण त्यासोबतच तुमचं आयुष्य, तुमची जीवनशैली देखील बदलणार आहे. पण गरज आहे फक्त स्वतःवरती विश्वास ठेवण्याची. चला तर मग सुरू करू या मानसशास्त्रीय नियमातला सगळ्यात पहिला नियम.
सो सगळ्यात पहिला पहिला नियम असा आहे की माइंडफुल इटिंग, म्हणजे खाण्याचे पूर्णपणे भान ठेवा. हा अगदी महत्वाचा आणि पहिला नियम आहे. आजकाल काय झालेलं आहे, आपण जेवण करत असताना, काहीही खात असताना सगळ्यात आधी आपल्याला लागतो टीव्ही, नाही तर लागतो फोन, सोशल मीडिया, आणि यामुळेच आपल्या मेंदूचं समाधान होत नाही. आपण कंटिन्यू बघत असतो, काही ना काही खात असतो आणि बघता बघताच आपण जेवण करत असतो, पण त्यामुळे आपल्यालाच समजत नाही की आपण किती खात आहे, किती आहार घेत आहे. आणि एखादं प्रमाण जर थोडं आपल्याला घ्यायचं असेल तर आपण टीव्ही बघता बघता किंवा फोन बघता बघता आपला आहार हा जास्त घेत असतो, गरजेपेक्षा जास्त खात असतो आणि मग आपण म्हणत असतो की आपलं वजन कसं वाढत आहे. सो हे तीन नियम फक्त फॉलो करून बघा. सो यापुढे महिनाभर फक्त जेवताना फोन साईडला ठेवा, टीव्ही साईडला ठेवा आणि तुमच्या जेवणाकडे कॉन्सन्ट्रेट करा. त्यामध्ये किती तिखट आहे का गोड आहे, त्यातला रस काय आहे हे तुम्ही अनुभवा. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण देते की पाच बदाम घ्या, पाच भिजवले भिजवलेले बदाम घ्या एका वाटीमध्ये आणि बसा, मस्तपैकी ते खात बसा, पण टीव्ही आणि फोन वगैरे शिवाय शांतपणे खात बसा. बघा तुम्हाला ते किती तृप्ती देतं, बघा ते जेवण तुम्हाला किती तृप्ती देतं जेव्हा तुम्ही ते फोन किंवा टीव्ही याशिवाय घेत असता, जेव्हा तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये लक्ष देत असता. सो हाच आपला पहिला नियम आहे की माइंडफुल इटिंग करा आणि हे इतका प्रभावी असा नियम आहे, फक्त तुम्ही करून बघा आणि महिन्याभरामध्ये तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. आता बघू आपला दुसरा मानसशास्त्रीय नियम. दुसरा नियम तो म्हणजे प्लेट साईज आणि पोर्शन कंट्रोल. काय आहे ना, जेव्हा आपण मोठी प्लेट घेतो त्याच्यामध्ये जेवण पण खूप जास्त असतं आणि आपल्या मेंदूला माहित असतं की आपल्याला हे पूर्णपणे संपवायचं आहे. सो आता इथून पुढे एक महिना तुम्ही काय करणार आहात, हा मानसशास्त्राचा दुसरा नियम फॉलो करणार आहात. छोटी प्लेट घेणार आहात. छोट्या प्लेटमध्ये जरी तुम्ही पूर्ण भरून घेतलं तरी तुमच्या मेंदूला माहित असतं की हे अन्न खूप आहे. प्लेट छोटी आहे, त्याच्यात जेवढं मावतं तेवढंच अन्न तुम्ही घेणार आहात. त्याच्या त्या प्लेटमधल्या अर्धी प्लेट तुम्ही भाज्या घेणार आहात, वन फोर्थ प्लेट तुम्ही प्रोटीन घेणार आहात आणि उरलेली जी जागा आहे त्याच्यामध्ये तुम्ही कार्ब्स घेणार आहात. हेच अन्न तुम्ही घेऊन बघा आणि अशा प्रकारे तुम्ही महिन्याभर फक्त फॉलो करून बघा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. इतके हे मानसशास्त्रीय नियम महत्वाचे आहेत, इतके हे पॉवरफुल आहे तुमचं वजन कमी करण्यासाठी. जास्त मोठी प्लेट, जास्त अन्न आणि मग जास्त वजन. सो हा नियम फॉलो करा. सो तुमची ही जेवणाची प्लेट तुमच्या ड्रेसिंग मिरर इतकीच महत्वाची आहे. तुम्ही ती किती मोठी घेता, किती साईज घेता आणि त्याच्यामध्ये मग किती घेता त्यावर तर तुमचं वजन अवलंबून असतं. मोठ्या प्लेटमध्ये आपण जास्त अन्न घेतो आणि मग आपल्या मेंदूला आपण सांगत असतो आपल्याला हे सगळं फिनिश करायचं आहे. सो मानसशास्त्रानुसार तुमच्या मेंदूला तुम्ही कमांड कशी देणार? छोट्या प्लेटमध्ये तुम्ही हवं तेवढं अन्न घेतल्यामुळे तुम्हाला तुमच्या मेंदूला वाटणार की हा आता हे खूप आहे आणि आपल्याला एवढंच घ्यायचं आहे, एवढंच खायचं आहे.
सो हा इतका पॉवरफुल नियम आहे. पण ह्या प्लेटमध्ये मी जसं तुम्हाला प्रपोर्शन सांगितलं आहे, जसं पोर्शन सांगितलं आहे त्याचप्रमाणे घ्या. म्हणजे प्रोटीन, कार्ब्स आणि भाज्या मी ज्या प्रकारे सांगितल्या आहेत त्या प्रकारे तुम्ही घ्या. मग तुम्हाला आवडत्या त्या भाज्या त्याच्यामध्ये घ्या आणि मग ती प्लेट तुम्ही खा आणि मग त्यामुळेच तुम्हाला तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे. आपल्याला आपली भूक भागवायची आहे, पण आपल्याला आपलं पोट फुगवायचं नाहीये. आणि हा दुसरा नियम फॉलो करून आपण तेच करणार आहोत. आता मानसशास्त्राचा तिसरा आणि अगदी महत्वाचा असा नियम, स्लो इटिंग आणि व्हिज्युअलायझेशन. म्हणजे हळू खा आणि व्हिज्युअलाइज करा, म्हणजे डोळ्यासमोर आणा. हळू खा, कारण काही काही लोक इतके फास्ट खात असतात, इतके फास्ट खात असतात आणि आपल्या मेंदूला कळायला पंधरा ते वीस मिनिटं लागतात की अरे आपलं पोटभर जेवण झालेलं आहे. त्यामुळे एक एक घास ना जरा चावून खा. ॲटलीस्ट वजन कमी होईपर्यंत तरी हे तुम्ही मानसशास्त्राचे तीन नियम फॉलो केले ना, मग बघा तुमच्यामध्ये, तुमच्या शरीरामध्ये किती मोठा फरक होतो ते. फक्त शरीरावरच नाही तर ओव्हरऑल तुमच्या लाईफमध्ये फरक होतो. सो काहीही तुम्ही जेवण करत असताना हळू खा. प्रत्येक घास हा वीस ते तीस वेळा तुम्ही चावून खाल्ला पाहिजे, म्हणजेच तो तुमच्या अंगी लागतो आणि त्याचं रूपांतर फॅट्समध्ये होत नाही, आपली चरबी वाढत नाही. पटापटा खाल्लं की ते पचत देखील नाही आणि मग त्याचं रूपांतर चरबीमध्ये होत असतं. सो फक्त तुम्ही हे महिनाभर करून बघा. स्लो इटिंग करा, स्लो इटिंग, अगदी हळूहळू खा, भराभरा तुम्ही जेवण करू नका. इटिंगमुळे काय होतं, आपण जास्त प्रमाणामध्ये खात देखील नाही. खूप जर जेवण असेल तर आपल्याला असं वाटतं की अरे किती आपण हळू खातोय, पटकन आपल्याला असं वाटतं की ते संपवायला नकोय, त्यामुळे आपण थोडंच खात असतो. पण जेव्हा आपण भरभर खातो, जर आहे नाही ते नुसतं तोंडा शरीरामध्ये कोंबत असतो. तर असं करू नका. शरीर हे देवाचं मंदिर आहे, देह देवाचे मंदिर आहे आणि त्याला व्यवस्थित तुम्ही खायला घालणं हेच खूप महत्वाचं आहे. सो स्लो इटिंग करा, बघा याचा प्रभाव तुमच्या वजनावरती इतका पडणार आहे की तुम्हालाच जाणवेल की माझं वजन हे कमी झालंच कसं. आणि आता पुढची खूप महत्वाची ट्रिक अशी आहे की व्हिज्युअलायझेशन. रोज जेवण झाल्यानंतर जरा दोन मिनिटं बसा, डोळे मिटा आणि व्हिज्युअलाइज करा की माझं वजन कमी झालेलं आहे. तुम्हाला जो आवडता ड्रेस आहे तो डोळ्यासमोर आणा की तो तुम्ही घातलेला आहे आणि त्या ड्रेसमध्ये तुम्ही आहात. सो व्हिज्युअलाइज करा, कारण मनामध्ये जो तुम्ही विचार करणार आहे तोच रियालिटीमध्ये उतरणार आहे. जर तुम्ही विचार केला माझं वजन कधीच कमी नाही होणार, तर ते कधीच कमी नाही होणार. पण जर तुम्ही विचार केला, म्हणजे जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला की मी माझं वजन कमी करू शकतो, म्हणजेच तुम्ही स्वतःला व्हिज्युअलाइज केलं त्या ड्रेसमध्ये, त्या तुमच्या त्या बॉडीमध्ये, तर तुम्ही बारीक होऊ शकता. सो इथून पुढचे तीस दिवस तुम्ही करून बघा आणि जर तुम्ही हे मानसशास्त्रीय नियमाचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे. आणि एक महिन्यानंतर इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो, मी स्वतः देखील माझं वजन कमी करताना, कमी करायच्या आधी जो ड्रेस मला अजिबात फिट बसत नव्हता तेव्हा तो मी हँगरला समोर कपाटाला लावून ठेवला होता आणि मला माहिती होतं की कधी ना कधी या ड्रेसमध्ये मी फिट होणार आणि मी झाली. सो जर तुम्हाला वजन बारीक करायचं आहे तर तुम्हाला डाएट सोबतच स्वतःवरती विश्वास असणं गरजेचं आहे.
हे मानसशास्त्रीय तीन नियम पाळणं देखील गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो, स्वतःवर प्रेम करतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं, आपल्यावर विश्वास ठेवत असतो. सो व्हिज्युअलायझेशन हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे मंडळी, वजन कमी करणं अजिबात अवघड गोष्ट नाहीये. फक्त तुम्ही ते मनामध्ये ठरवलं पाहिजे, तुमचा तुमच्यावरती विश्वास पाहिजे. कित्येक मोठे सेलिब्रिटीज असतात, तुम्ही म्हणता आमिर खान म्हणा, एकदम वजन वाढवतो, एकदम कमी होतो. हो, तो डाएट देखील करतो, पण त्याचा त्याच्या स्वतःवरती विश्वास देखील असतो, आपल्या आजूबाजूला देखील होतो. आणि मी स्वतः देखील ते अनुभवलं आहे. मी जर स्वतः घर बसल्या माझं तीस किलो वजन दोनदा कमी करू शकते, तर तुम्ही देखील करू शकता. कुठल्याही महागड्या गोळ्यांशिवाय, सर्जरीशिवाय, डाएटशिवाय, फक्त घरचा आहार घेऊन. तसेच मंडळी, तुम्हाला जर डाएट हवा असेल, अगदी घरगुती आहार कसा घ्यायचा ते हवं असेल, तर लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपली लिंक चेक करा. तसेच आपले एक्सरसाइजचे व्हिडिओ फॉलो करू शकता आणि घर बसल्या एक्सरसाइज करून देखील तुमचं वेट तुम्ही कमी करू शकता. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचंय पण त्यांचं होतच नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे हे नियम फॉलो करून देखील त्यांना त्यांचं वजन घर बसल्या कमी करायला नक्कीच मदत होईल. तसेच तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. तर मंडळी, स्वतःवर प्रेम करणं हे खूप गरजेचं आहे. तुम्ही बारीक आहात, जसे आहात, जाड आहात, तुम्ही आधी स्वतःवर प्रेम करा. तुम्ही बारीक असाल तर तुम्ही जाड होऊ शकता, तुम्ही जाड असाल तर तुम्ही बारीक होऊ शकता. फक्त गरज आहे ते स्वतःवरती विश्वास ठेवण्याची. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.